जयाचा जया जन्म नामार्थ झाला जयाने सदा वासनामातकेला केला च मुखे सर्वदा नाम कीर्ति नमस्कारत्या ब्रह्मजयेतन्यमूर्ति सकलभुवनमध्ये निर्विशेषन्निरीहं विधिहरिहरवेद्यं योगिभिर्ध्यानगम्यम् जनन मरण भीतीभ्रंशी सच्चित्वूप भुवन भी बीजं ब्रह्म जीवन स्मरण जय जय राम स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम। श्रीराम समर्थू पाच जानेवारी नामस्मरण व एकाग्रता नामस्मरण करताना चित्त एकाग्र का होत नाही त्याकरिता काय करावे नामस्मरण करीत असताना हजार तऱ्हेचे विचार मनात येतात हे खरे त्यांना आवरण्याचा पहिला उपाय म्हणजे त्या विचारांच्या मागे न जाणे विचार मनात आले तर त्या विचारांना फाटे फोडून ते वाढवू नयेत म्हणजेच मनोराज्य करू नये विचार येतील तसे जातील तिकडे लक्ष देऊ नये चित्त एकाग्र होण्याकरताच नामस्मरणाची गरज आहे चित्ताची एकाग्रता ही फार पुढची पायरी आहे चित्त चंचल आहे त्याला कुठेतरी स्थिर करून ठेवल्याशिवाय भागत नाही म्हणून ते नामात गुंतवून ठेवावे नामस्मरण करीत असताना ते नाम आपल्या कानांनी ऐकावे म्हणजे एकाग्रता व्हायला मदत होईल एकाग्रता झाल्याशिवाय नाम घेण्यात अर्थ नाही आणि नामाशिवाय एकाग्रता होणार नाही या संशयात न पडता साधे सोपे नाम घ्यावे म्हणजे आपोआप एकाग्रता येईल दुसरी गोष्ट अशी की ज्याची आपल्याला आवड असते त्यात आपल्याला एकाग्र होता येते आपल्याला विषयाची आवड असते म्हणून विषयाचे सेवन करताना आपण एकाग्र होतो मग त्याचप्रमाणे विषयाच्या ऐवजी आपण परमात्म्याची आवड धरली तर त्याच्या ठिकाणीही एकाग्र होता येणार नाही का म्हणून आज विषयाची जितकी आवड आहे तितकीच देवाच्या प्राप्तीबद्दल ही आवड ठेवावी म्हणजे आपल्याला त्याच्या ठिकाणी एकाग्र होता येईल एकाग्र होणे म्हणजे त्या ठिकाणी समरस होणे मीठ पाण्यात टाकले म्हणजे ते पाण्याहून वेगळे राहते का योग केल्याने एकाग्र होता येईल खरे पण जोपर्यंत समाधी आहे तोपर्यंतच ती एकाग्रता टिकेल भगवत भाव पाहने हेच खरे पाहणे एकाग्रतेचे साधन सर्व ठिकाणी तोच भरलेला आहे असे समजल्यावर द्वैत कुठे राहिले आणि जिथे द्वैत गेले तिथे एकाग्रता आपोआप आलीच अशी एकाग्रता साधते तीच खरी समाधी होईल मनुष्य अगदी एकटा असला किंवा एकांतात असला तरी आपल्या कल्पनेने तो अनेक माणसे आपल्या भोवती गोळा करतो विशेषत विद्वान लोकांना कल्पना जास्त असतात तेव्हा कल्पना करायचीच तर ती भगवंताविषयी करूया भगवंत हा दाता आहे त्राता आहे सुख देणार आहे अशी कल्पना आपण करूया त्यातच खरे हित आहे कल्पनेच्या पलीकडे असणारा परमात्मा आपण कल्पनेत आणून सगुण करावा आणि तिथेच आपले चित्त स्थिर करण्याचा प्रयत्न करावा आजचे बोधवचन हो मन एकाग्र होत नसेल तर न हो पण नामस्मरण सोडू नये जानकी जीवन स्मरण जय जय राम सीताकांतस्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम राम समर्थ नाम सदा बोलावे गावे भावे जनासी सांगावे हाचि सुबोध नामा परतेन सत्यमानावे सेवावे हाचि नामातरङ्गुनीया व्यवहारी सर्वभोगसेवावे हाचिसुबोधगुरुंचा भोगासङ्गे कुठेन गुन्तावे आनन्दात् असावे सुबोध गुरुंचा अनुसंधाना कधी न चुकवावे गोड सदा बोलावे नम्रपणे सर्व लोकप्रिय सर्वलोकप्रियभावे हाची सुबोध गुरुंचा भक्तीने रघुपती स आळवावे स्वांतर सावे कपटा चरणा कधी नवश्वावे हा चि सुबोध गुरुंचा मन कोणाचे कधी न दुखवावे माझा राम मी रामाचा दास नित्य बोलावे हाची सुबोध गुरुंचा रामा पाशी अनन्य वागावे यत्न कसू न करी न मी यश दे रामा न दे तुझी सत्ता हाची सुबोध गुरुंचा मानावा राम सर्वथा करता आचार संयमाने युक्ता सा नीतिधर्म पाळावा हाची गुरुंचा खेळा ऐसा प्रपंच मानावा दाता राम सुखाचा संसारा मान तू सेवा हाची सुबोधगुरूंचा संतोषा सर्वदा मनी ठेवा स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा हाची गुरुंचा मी पण जाळो निया जगी वागा अभिमान शत्रु मोठा सर्वांना जाचतो सुखाशेने हाची गुरुंचा मारावा तो समूळ नामाने राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान हाची सुबोधगुरूंचा भंगावेना कदा समाधान प्रेमात रामरमतो प्रेमाला मोलना जगा माजी हाची सुबोध गुरुंचा गुरुरायाला तहान प्रेमाची रघुरायाला तहान प्रेमाची रामरायाला तहान प्रेमाची जानकी स्मरण जय जय राम स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम समर्थ सद्गुरुब्रह्म रामानंद प्रल्हाद महाराज की जय श्रीराम समर्थ